नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत जोरदार आंदोलन केलं. सरकारने GR काढला, आंदोलन संपलं असं सगळ्यांना वाटत असताना एक नवं आंदोलन सुरू झालं आहे. यावेळी मैदानात उतरले आहेत छगन भुजबळ, ओबीसीचे नेते आणि राज्याचे मंत्री. छगन भुजबळांनी आपल्या सरकारविरुद्ध दंड थोपटले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की हा तुमचा GR जो आहे रद्द करा. म्हणजे मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय रद्द करा. म्हणजे ज्या कारणाने सर्व मराठे खुश झाले होते त्याच्या उलटी मागणी भुजबळांची आहे. भुजबळ म्हणतात ते रद्द करा, कुणबी दाखले देणारा GR मागे घ्या, अशी भुजबळांची मागणी आहे. त्यांनी म्हटलंय मी हायकोर्टात जातोय. भुजबळांच्या या पवित्र्याने खळबळ आहे. आता सरकारमधलाच माणूस अशी भूमिका घेतोय, त्यामुळे सारेच चक्रावले आहेत. म्हणजे त्रास देणारा म्हणजे एक भुजबळच आहेत असे नाही, तिकडे म्हणजे मराठ्यांचा त्रासही संपलेला नाही. मराठ्यांचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा केला आहे की तुम्ही GR काढलाय आता, तर GR काढलाय तर आता येत्या 17 सप्टेंबरच्या आत त्या GRची अंमलबजावणी सुरू करा, 17 सप्टेंबरच्या आत. आणि जर अंमलबजावणी सुरू करा म्हणजे काय, कुणबी प्रमाणपत्र देणं सुरू करा. तर सरकारचं म्हणणं आहे की एवढं घाईने कसं काय, सर्व पाहावं लागते, करावं लागते वगैरे वगैरे. सरकारी काम 6 महिने थांब. त्यांनी इशारा दिला की तुम्ही 17 पर्यंत सुरू नाही केलं तर आम्ही पुढच्या आंदोलनाची आम्ही तारीख जाहीर करू. जरांगे पाटलांनी नव्याने आंदोलनाची तयारी सुरू केली आहे. जरांगे पाटील पुन्हा आंदोलनाची भाषा करतायत.
म्हणजे आणि हे जरांगेचं आंदोलन ऐन दसरा दिवाळीत होणार आहे. म्हणजे एक आता तुम्ही नुकतंच संपलेलं आंदोलन गणपतीमध्ये पाहिलं, गणेशोत्सवात. आता हे दसरा दिवाळीत जरांगेचं आंदोलन येत आहे असं दिसत आहे. तर त्यांची जी मागणी आहे की 17 सप्टेंबरच्या आत GRची अंमलबजावणी सुरू करा, त्याच्यावर कोणी अजून प्रतिक्रिया दिलेली नाही. म्हणजे आता 17 सप्टेंबर म्हणजे आता 8 दिवस राहिले आहेत, 8 दिवसात काय होणार आहे? काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे आता म्हणजे GRची अंमलबजावणी कशी होते याच्यावरही बराचसा खेळ आहे. कारण यांनी जाहीर केलं आहे देवेंद्र फडणवीसांनी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलं आहे की ज्यांची नोंद सापडली त्यांनाच आरक्षणाचा लाभ मिळेल, हे आरक्षण सरसकट नाही असं फडणवीसांनी स्पष्ट केलं आहे. आणि इकडे जरांगे पाटील सर्वांना सांगत सुटले आहे की सर्व मराठे आरक्षणात आलेत. त्यांचं म्हणणं आहे, सरकारचं म्हणणं आहे की ज्यांची नोंद सापडली त्यांना आरक्षण, त्यांना प्रमाणपत्र. असं एकूणच असा किचकट मामला आहे. तर 17 सप्टेंबर ही तारीख जरांगे पाटलांनी दिलेली आहे. 17 सप्टेंबरच का? कारण त्या दिवशी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, मराठवाडा स्वतंत्र झाला तो दिवस. त्याच दिवशी नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस सुद्धा आहे, ते 75 वर्षाचे होत आहेत त्या. तसेच 17 सप्टेंबर ही फार महत्वाची तारीख आहे. त्या तारखेला इशारे प्रति इशारे सुरू झाले. एकूणच काय होणार आता या मराठा आरक्षणाचं? कारण आता भुजबळ तर हायकोर्टात जात आहेत, हायकोर्ट त्यांना कसा स्टे देते काय देते ते पाहायचं आपण. आणि इकडे जरांगे पाटील पुन्हा आंदोलनाचं शस्त्र उपसत आहेत. त्यांचं म्हणणं आहे बाबा 17 सप्टेंबरच्या आधी अंमलबजावणी सुरू करा, नाही तर आम्हाला तयारी करावं लागेल. नेत्यांना गावबंदीचा इशारा दिला आहे जरांगे पाटलांनी.
एकूणच सरकार दोन्ही बाजूंनी कचाट्यात आलेलं आहे, अडकित्त्यात सापडलेलं आहे. एकीकडे आपलेच माणसं आहेत, आपलेच मंत्री आहेत. आता अडचण अशी आहे की छगन भुजबळ हे अजितदादांच्या गटाचे आहेत, अजितदादांच्या राष्ट्रवादीचे मंत्री आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे की अजितदादा सुद्धा सांगू शकत नाहीत भुजबळांना की तुम्ही शांत बसा, कारण भुजबळ म्हणजे स्वयंभू नेते आहेत, पुन्हा ओबीसीचे आहेत. आणि ओबीसीने म्हणजे मराठ्यांचं आंदोलन संपत नाही तर ओबीसीने आंदोलन सुरू केलं आहे. ओबीसी आक्रमक झाले आहेत. त्यांचं म्हणणं आहे आम्ही सुद्धा मुंबईत आंदोलन करू, मराठीच आंदोलन करू शकतात असं थोडीच आहे, आम्हीही करू शकतो. ते मुंबईत आंदोलनाची तयारी करतायत. आंदोलन विरुद्ध आंदोलन हे जे सध्या हे जे सुरू झालेलं आहे हे केव्हा थांबणार म्हणजे हा एक प्रश्न आहे. त्यामुळे आता नवीन उद्भवलेल्या परिस्थितीवर ही परिस्थिती अधिक नाजूक आहे, कारण ओबीसी ही भाजपची व्होट बँक आहे आणि तीच व्होट बँक आज त्यांच्या अंगावर उलटली आहे. त्यामुळे फडणवीस काय भूमिका घेतात याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं. कॉमेंट करा. नमस्कार.